बीड जिल्ह्यातील मस्साजोग ते सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये महायुतीचे नेते धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून करण्यात आली होती. यावरून बोलताना शिवसेना शिंदे गटाचे नेते आशिष जयस्वाल यांनी विरोधकांना टोला लगावला असून प्रत्येक गोष्टीचा राजकीय भांडवल करायचं नसते. बीड प्रकरणामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः गृहमंत्री असून ते जो कोणी आरोपी असेल त्याच्यावर कठोर कारवाई करतील अशी प्रतिक्रिया मंत्री आशिष जयस्वाल यांनी दिली आहे. Sunil Kawade, The Sting Operation News, Gondia.
आले नाही की काय झालं पाहिजे म्हणून अद्यापही शिवसेना का थंडी बसलेली आहे बीड प्रकरणात? आताही कोणी मंत्रीने अद्यापही समोर आलेलं नाही या प्रकरणात.
नाही, सरकारने आपली भूमिका केलेली आहे. आरोपींनी स्वतः या संदर्भामध्ये, अटकेच्या संदर्भामध्ये जे काही घडामोडी घडलेल्या आहे ते आपल्याला माहीत आहे. कायदा आपलं काम करत असते. प्रत्येक गोष्टीचं राजकीय भांडवल करायचं नसतो. शेवटी देशामध्ये कुठलंही राज्य असलं, कोणाचंही राज्य असलं तर अशा पद्धतीचे दुर्दैवी घटना जे व्हायला नाही पाहिजे ते होतात. याच्यासाठी योग्य शासन प्रत्येकाला का कारवाई व्हायला पाहिजे आणि गृह विभाग योग्य कारवाई करेल. देवेंद्रजी स्वतः गृहमंत्री आहे, राज्याचे मुख्यमंत्री, आणि ते या संदर्भामध्ये कठोर कारवाई करतील. आणि ऑलरेडी फास्ट ट्रॅक कोर्टाने सर्व निर्णय जे सामान्य जनतेला एखाद्या प्रकरणामध्ये अपेक्षित असतात ते सर्व निर्णय सरकारने घेतलेले आहे.
Thank you.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.